देवीदास साधवे भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माध्यमातून काम करतो. भटक्या विमुक्त संयोजक समितीच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन असं दिलेलं आहे की पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील राजगुरुनगर या ठिकाणी भटक्या विमुक्त जमातीतील गोसाई समाजाच्या दोन लहान मुलींना 8 वर्ष आणि 9 वर्षाच्या मुलीवर तेथील नराधमाने त्यांच्यावर बलात्कार करून त्यांना जीवे मारलेले. तर त्या नराधमाला अटक केल्यानंतरसुद्धा आमचं मागणं असं आहे की त्या नराधमांना तुम्ही भर रस्त्यामध्ये फाशी द्यावं किंवा एन्काउंटर करावं, कारण प्रत्येक जागी भटक्या विमुक्तावर असाच अत्याचार होतो आणि आमच्या भटक्या विमुक्तावर सरकार फार लक्ष देत नाही. का कुठं अत्याचार झाला तर याची वाचा कुठेही फुटत नाही. आम्ही फक्त गुपचूप बसतो. याचा अर्थ असा नाही की आम्ही भटक्या विमुक्त शांत आहे. तर त्याच पद्धतीने आमचं मागणी अशी आहे की आमच्या भटक्यावर कुठं अन्याय अत्याचार होऊ नये व आमच्यावर जसं SC STला अट्रॉसिटी करता येते तसं आमच्या भटक्या विमुक्ताला अट्रॉसिटीचा कायदा लागू करण्यात यावा, या मागणी आमच्या यांची आहेत.
रंगपुरी असं गरिबाला का पोट भरू देत नाही? त्या लेकरांचा काय गुन्हा होता? असं त्यानं काय पाप केलं तर त्यांना एवढं घडलं? त्यांच्या विरुद्ध काहीतरी कायदा उचलाव या आमची एवढी विनंती आहे. साहेबांना काहीतरी करावं, हे जर लवकर आम्हाला ऐकण्यात यावं, बस आमची एवढी इच्छा. आम्हाला पोट भरू द्या, गरिबाला करून खाऊ द्या, बस आमची एवढी विनंती आहे साहेबाकडं. कलेक्टर साहेबाला आम्ही खूप त्यांना मानतो, त्यांचे आम्ही पाय धुवून पितो. त्यांना आमच्यासाठी खूप करायला, त्यांना आमच्यासाठी काहीतरी हे करून दाखवावं, ही आमची विनंती आहे. हां, मुली म्हणजे आमची गोसाई समाज, मी पण गोसाईचीच आहे. मुली मला पण 4 मुली आहेत. मुली माझ्या पण कामाला जातात, पोट भरून खाता आम्ही. हां, त्याच्या काय आपल्या काय एकच झालं ना, बस आहे की नाही? कलेक्टर साहेबांना काहीतरी यांच्यासाठी करावं, बस त्याला दोघाला काहीतरी कायदा हे करावं.